वळूयात पुढच्या बातमीकडे. गुंगीकारक औषध साठ्यासह दोन विद्यार्थ्यांना जेरबंद करण्यात आलंय. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने दोन विद्यार्थ्यांना गुंगीकारक औषधांच्या बाटल्या आणि टॅबलेट विक्री करण्याच्या उद्देशाने औषधं बाळगणाऱ्या या दोन विद्यार्थ्यांना जेरबंद केलेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार या दोन विद्यार्थ्यांना जेरबंद करण्यात यश आलंय.
NCP Dhule मार्फत आपण एक ठिकाणी ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.